बघा, आज ही पाहणी नव्हती, ऑलरेडी पाहणी ही माझी कमीत कमी दोन महिने अगोदर झाली होती, परंतु तेव्हा मीडियाला भेटलो नव्हतं. आम्ही पाहणीही केली, याच्याविषयी मागणीचीही चर्चा झाली आणि जेव्हा सगळ्यांच्या मागणीची चर्चा झाली, सगळ्या गोष्टी समजलो की इथं जो बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सव्वीस गुंठ जागा होती, परंतु प्रत्येक वेळेस रस्त्याची डेव्हलपमेंट असेल, हॉस्पिटलची डेव्हलपमेंट असेल, प्रत्येक कुठल्या ना कुठल्या डेव्हलपमेंटमध्ये जागा कमी होऊन होऊन आज इथं जागा शिल्लक राहिली नाही. परंतु कधीही आमच्या आंबेडकर जनतेने कुठल्याही विकास कामांना विरोध केला नाही, प्रत्येक वेळेस विकासासाठी सहकार्य केलं आणि म्हणून सगळ्यांची आमची चर्चा साधारणतः एक महिन्यापूर्वी झाली की ही जी मागे जागा आहे ही महानगरपालिकेची जागा आहे आणि ही जर जागा आपल्याला प्रशस्त जागा मिळाली तर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा असेल, ज्येष्ठांसाठी नागरिक कट्टा असेल, वाचनालय असेल किंवा अभ्यासिका असेल, अनेक विषय जे आहेत ज्यांच्यातून लहानांपासून थोरापर्यंत सगळ्यांना फायदेशीर अशी इथे एक वास्तू निर्माण केली जाईल, ज्या वास्तूचा आदर्श देखील सगळ्या कल्याणकरांसाठी, डोंबिवलीकरांसाठी असेल. आणि म्हणून आमची चर्चा झाली आणि हाच विषय वीस दिवसापूर्वी, साधारणतः वीस ते बावीस दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांना मी भेटलो, प्रत्यक्ष आम्ही सगळेजण सोबत होतो, चर्चा झाली आणि त्यानंतर आयुक्त साहेबांनी देखील शक्य तेवढी फोनवर माहिती घेतली आणि मला सांगितलं की आठ दिवसात मामा पॉझिटिव्हली मी विचार करून आपल्याशी चर्चा करेन. पुन्हा आठ दहा दिवसात जेव्हा चर्चा झाली तेव्हा आयुक्त साहेबांनी सांगितलं की ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकतो, फक्त काही एक तांत्रिक गोष्टी आहेत, थोडे दिवस वाट बघायला लागेल, परंतु ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि ह्या सगळ्यात चांगली कामं इथं होत असतील ते सगळ्या कल्याणकरांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आज पुन्हा मी या ठिकाणी आलो. खरं म्हटलं तरी जागा मागची ही जागा बघितली नव्हती, आज ती देखील बघितली, आज पुन्हा चर्चा झाली आणि ज्या काही तांत्रिक गोष्टी अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवल्या जातील, परंतु ही जागा ही या कामासाठी मिळेल अशा प्रकारचं आश्वासन हे आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे. मी होतो आणि सगळे आमची मंडळी होते. बघा, मिशन सिंदूर खरं म्हटलं तर आम्हा सगळ्या भारतीयांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि आ-, आजपासून नाही, हा गेल्या अनेक वर्षाचा विषय आहे. अतिरेकी आज येतात का? अनेक वर्ष अतिरेकी भारतात घुसतात, कुठं हत्या करतात, कुठं आपण पाहत असाल जी काही आपले पर्यटक जातात त्या पर्यटकांवर हल्ला करतात. ही खरं म्हटलं तर शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे आणि म्हणूनच अतिरेक किंवा अतिरेकी हे संपायलाच पाहिजे. आणि ह्या गोष्टीसाठी आपली कल्पना असेल का आम्ही सगळ्या मंडळींनी, सर्व पक्षीय बैठकीत आम्ही सगळ्या मंडळींनी सरकारला जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे अशा प्रकारचं आम्ही सहकार्य देखील दिलं होतं. परंतु अजूनही काही जे आपल्याला अपेक्षित आहे अशा अतिरेक्यांवर कारवाई झालेली नाही. जे या देशात अतिरेकी कारवाई करतात, माझं म्हणणं त्यांना टार्गेट करा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना या देशात आणा किंवा त्या देशात उडवा, काहीही करा, परंतु हे सगळं करा. बाकी जल्लोष उत्सव आपण तेव्हा साजरा करू शकतो जेव्हा ज्या ज्या लोकांचा, ज्या ज्या आतंक्यांचा या याच्यात हात आहे त्या सगळ्या अतिरेक्यांना सजा ही झालीच पाहिजे. या मताचा मी नाही, संपूर्ण भारत देश बोलतो. आणि म्हणून ठीक आहे, बाकी प्रत्येक पक्षाचा एक एक अजेंडा असतो. बी जे पीने त्यांचं मत व्यक्त केलं, मनसेने त्यांचं मत व्यक्त केलं, परंतु माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे किंवा माझ्या पक्षाची भूमिका नाही बोलू शकत, माझं वैयक्तिक मत आहे, शेवटचा अतिरेकी जोपर्यंत ढेर होत नाही तोपर्यंत सरकारने गप्प राहू नये. ह्या देशातील ज्या ज्या अतिरेकी कारवाया आहेत या समूळ संपल्या पाहिजे. कारण भारत देश आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपण कुठेही गेलो जगात, या देशाची मिलिटरी असो, या महाराष्ट्रात आहोत, मुंबईत इथला पोलीस दल असू दे, सगळे सक्षम आहेत. फक्त त्यांना आपण अधिकार द्यायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींचा समूळ नाश केला पाहिजे. नाही बघा, खरं म्हटलं तर काय आहे, राजकारण हा गावात भावात नको, सगळी कुटुंब एकत्र झाली पाहिजे, एकत्र राहिली पाहिजे. मी स्वतः या मताचा माणूस आहे. कारण राजकारणासाठी जर प्रत्येक घरोघरी वाद होत असतील तर ते खरंच चुकीचं आहे. परंतु ठीक आहे, याच्यात जरी ठाकरे बंधू एकत्र होत असतील, आमचे साहेब जरी एकत्र होत असेल तरी आम्ही शेवटी साहेबांसोबत आहोत. जो निर्णय शरद पवार साहेब घेतील तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल.